नाभिषेको न संस्कारः सिंहस्य क्रियते वने विक्रमार्जित सत्वस्य स्वयमेव मृगेंद्रता. जंगलामध्ये सिंहाला कोणी तो सिंह असल्याचा अभिषेक किंवा संस्कार करत नसतं. सिंह हा स्वतःच्या अंगीभूत पराक्रमाच्या, कर्तृत्वाच्या जोरावर स्वतःच मृगेंद्र म्हणजे जंगलाचा राजा ठरत असतो. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात विचार करायचा झाला तर महाराष्ट्राचा मृगेंद्र कोण आहे हे आजच्या विधानसभा निवडणुकांनी त्याच्या निकालांनी सिद्ध केलेलं आहे आणि त्या मृगेंद्राचं नाव आहे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. आजच्या या निकालांमुळे देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राच्या राजकारणाचे केंद्रबिंदू आहेत हे त्यांच्या सगळ्या विरोधकांना कळून चुकलेलं आहे. या निवडणुकीमध्ये भाजपनी माझ्या मते जेमतेम दीडशे एकशे पंचावन्न वगैरे जागा लढवल्या होत्या आणि त्यातल्या तब्बल एकशे छत्तीस जागा मगाशी मी चेक केलं त्यानुसार भाजपने जिंकलेल्या आहेत. म्हणजे लढलेल्या जागांपैकी जिंकण्याचा स्ट्राईक रेट जर बघायचा झाला तर तो जवळपास नव्वद टक्के इतका होता. म्हणजे मागच्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप सलग राज्यातला सर्वात मोठा पक्ष ठरला. सलग तीन वेळा त्यांनी शंभरी ओलांडली आहे आणि या वेळेला भाजपने आत्तापर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी कामगिरी केलेली आहे. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे या निवडणुकीची ही जी काही पार्श्वभूमी होती आणि त्यात हे सगळं असं घडेल याची कोणी कल्पना सुद्धा केलेली नव्हती. म्हणजे भाजप आणि महायुतीचं सरकार येईल हे तर लक्षात आलं होतं, पण इतके धक्कादायक निकाल लागतील आणि शरद पवार, उद्धव ठाकरे यांचे पक्ष आणि अगदी काँग्रेस सुद्धा अक्षरशः पाला पाचोळ्यासारखे उडून जातील असा विचारही कुणी केला नसेल. पण बहुतेक देवेंद्र फडणवीस यांनी तसा विचार केला होता, कारण ज्या प्रकारे मागचे एक दोन महिने ते राज्यभरात फिरत होते, सभांचा आणि बैठकांचा त्यांनी एक सपाटा लावलेला होता आणि हे सगळं करत असताना त्यांचा चेहरा मात्र अतिशय शांत आणि कॉन्फिडंट दिसत होता आणि सगळ्यांनाच प्रश्न पडत होता की हा माणूस एवढा कॉन्फिडंट कसा काय, कारण लोकसभेला अपेक्षेपेक्षा खूपच कमी जागा महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळाल्या होत्या. राज्यामध्ये एक जातीय संघर्ष मागची वर्ष दोन वर्ष पेटवला जात होता. स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्याही राजकीय करिअरबद्दल मीडियातले अनेक स्वयंघोषित तज्ज्ञ लोक आपापले पतंग उडवून मोकळे होत होते. उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील आणि त्यांचे आपापले पक्ष यांनी सहानुभूतीचा मुद्दा घेऊन, व्यक्तिगत सहानुभूतीचा मुद्दा आणि अगदी टोकाच्या पातळीवरती भाजपवरती, देवेंद्र फडणवीसांवरती व्यक्तिगत हल्ले हे करण्यापर्यंत भूमिका घेतली होती. जरांगे आणि इतर अनेक लोकांनी फडणवीसांना त्यांच्या अगदी जातीवरनं, अगदी खालच्या पातळीवरनं टार्गेट करून फडणवीसांना घेरण्याचा प्रयत्न केला होता आणि हे सगळं होत असताना सुद्धा या विरोधाला पुरून देवेंद्र फडणवीस उरले आणि ते यशस्वी ठरले.
मानवाच्या मानवी जीवनातला एक जर पॅटर्न आपण लक्षात घेतला तर एक लक्षात येतं की आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती नियती आपली काही ना काही परीक्षा बघत असते. म्हणजे सगळं काही सुरळीत मनासारखं होतंय असं वाटत असतानाच असं काही ना काही एक संकट समोर उभं येऊन राहतं. या संकटाला संधी मानून त्यातनं मार्ग काढण्यासाठी जो संघर्ष करतो तोच यशस्वी ठरत असतो आणि हा सृष्टीचा अलिखित असा नियम आहे. आणि यातली गंमत म्हणजे एखादी व्यक्ती जितकी मोठी तितकी तिच्यासमोर येणारी संकट मोठी असतात. या अशा मोठ्यातल्या मोठ्या संकटांना, नियतीच्या परीक्षांना यशाकडे जाण्याची केवळ एक संधी न मानता ते कर्तव्य मानून जी व्यक्ती संघर्ष करते त्या व्यक्तीला इतिहास लक्षात ठेवतो. या नियमाच्या उदाहरणासाठी इतिहासात डोकावलं तर इतिहासाच्या प्रत्येक पानावरती अशा कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्वांची एक मांदियाळी आपल्याला आढळते. आज वर्तमानातही अशा व्यक्तिमत्वांची कमतरता नाहीये. या यादीमध्ये आज देवेंद्र फडणवीस यांचा समावेश झालाय असं मी इथे आज ठामपणाने सांगू इच्छितो. कारण मी मगाशी जी आव्हानं सांगितली ती होती एक दोन वर्षातली, पण व्यक्तिगत देवेंद्र फडणवीस यांची खरं तर मागच्या जवळपास पाच सहा वर्षांपासून नियतीनं अत्यंत कठोर परीक्षा घेतली होती. दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस मुख्यमंत्री व्हायचे होते, पण ते झाले नाहीत. अगदी स्पष्ट जनादेश त्यांना मिळालेला असताना सुद्धा ते मुख्यमंत्री झाले नाहीत, कारण त्यांच्या मित्रपक्षाने केलेला दगाफटका केवळ व्यक्तिगत महत्वाकांक्षांसाठी. आणि त्यातनं मग त्या मित्रपक्षाचीच पुढे काय अवस्था झाली, कसं बंड झालं वगैरे आपण सगळं बघितलेलं आहे. आणि त्यानंतर भाजप पुन्हा सत्तेत आला. या सत्तांतरानंतर सरकारमध्ये स्वतः कुठलंही पद न घेण्याचं ठरवलेले देवेंद्र फडणवीस हे अक्षरशः काही तासातच पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानून उपमुख्यमंत्री म्हणून या सरकारमध्ये सामील झाले. हाही एक सगळ्यांसाठी अनपेक्षित धक्का होता. आणि या सगळ्यात देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या राजकारणात आता रेलेव्हंट राहिलेले नाहीयेत असा सुद्धा एक नॅरेटिव्ह पवारांचा गट, उद्धव ठाकरेंचा गट, त्यांचे सगळे प्रवक्ते वगैरे मंडळी किंवा आणखी त्या इकोसिस्टीम मधल्या अनेक लोकांनी चालवलेला होता. आणि आजचे हे निकाल लागले ज्याच्यातनं फडणवीस हे केवळ रेलेव्हंटच राहिलेले नाहीयेत तर या सगळ्यांना अक्षरशः जमीनदोस्त करत ते जिंकलेले आहेत. त्यांची जी राज्याच्या राजकारणातली एक राईटफुल पोझिशन होती ती त्यांनी स्वकर्तृत्वानं आज मिळवलेली आहे, कारण त्यांनी स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवला. ज्या विचारधारेत त्यांची जडणघडण झाली त्या विचारांवर त्यांनी विश्वास ठेवला. बेसिकली फडणवीस हे एक संघ स्वयंसेवक आहेत आणि राष्ट्रीय विचारांशी त्यांची असलेली निष्ठा ही त्यांनी आजपर्यंत कधीही ढळू दिलेली नाहीये.
त्यामुळे त्यांच्या या विचार परिवारानं सुद्धा त्यांच्यावर तितकाच विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला सार्थ ठरवणारी कामगिरी ही आज देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा घडवून दाखवलेली आहे. आता राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल हे एक दोन दिवसात कदाचित लक्षात येईलच. ते कोण होईल हे तसंही बाहेर जे मीडियात काही आलं असलं तरी शेवटी महायुतीचे जे नेते आहेत तेच ठरवणार आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात आपण काही बोलण्याचं कारण नाहीये. ते जे काही व्हायचं ते योग्यरित्या होईलच. पण आज या क्षणाला देवेंद्र फडणवीस हे या महाराष्ट्राचे एक लोकप्रिय असे नायक ठरलेले आहेत हे मात्र निश्चित आहे. आणि या या सगळ्या निकालांमुळे पुन्हा एकदा देवेंद्र पर्व हे नव्या जोमाने सुरू होण्याची ही चिन्ह दिसत आहेत. हे पर्व महाराष्ट्राला अधिक समर्थ, बळकट आणि एकसंध करणारं ठरेल असा विश्वास हा आम्ही या निमित्ताने व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र नायक देवेंद्र फडणवीस यांचं या निकालांकरता पुन्हा एकदा अभिनंदन करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर साप्ताहिक विवेकच्या याच पेजला आणि यूट्यूब चॅनलला न विसरता लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.